नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील गणेशवाडी पाचपाखाडी परिसरामध्ये श्री तुळजाभवानी मातेचं अत्यंत देखणं मंदिर तयार करण्यात आलं आहे. आज या मंदिरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या हस्ते आई तुळजाभवानीच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील, माजी गृहमंत्री श्री अनिल देशमुख, आमदार प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं मंदिर साकारण्यात आलं आहे. संपूर्णपणे काळ्या पाषाणामध्ये हे मंदिर साकारण्यात आलं आहे. मंदिराची सजावट ही हेमाडपंथीय मंदिराप्रमाणे करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक शतकानंतर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हेमाडपंथी मंदिर उभं राहिलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.
आली आली व गोंधळाला गोंधळाला आई. आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उदे ग तुळजाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. आई उदे ग तुळजाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. आली आली व गोंधळाला गोंधळाला आई. आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री शरद पवार यांच्या हस्ते आज तुळजाभवानी मातेच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाल्यानंतर श्री शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांना संबोधित केलं. यावेळेस बोलताना पहलगामची घटना हा देशावरचा हल्ला आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळेस विविध विषयांवर त्यांनी पत्रकारांशी चर्चा केली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येतील का असं विचारलं असता श्री शरद पवार यांनी दोन कुटुंब एकत्र येत असतील तर चांगली बाब आहे, पण आजचा दिवस वेगळा आहे, राजकारणावर भाष्य नको असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला होता. या हल्ल्यामध्ये धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. देशवासीय म्हणून कशाचीही अपेक्षा न करता आपल्याला एकत्र यावं लागेल. देशाचे पंतप्रधान आणि अन्य सहकारी हे या संदर्भात जी उपाययोजना करतील तिला आमचा पूर्णपणे पाठिंबा असेल असं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं.
जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात तब्बल 26 पर्यटकांचा मृत्यू झाला, अनेक जण गंभीर आहेत. दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरातनं संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असल्याचं देखील श्री शरद पवार यांनी यावेळेस बोललं. यावेळेस जितेंद्र आव्हाड यांनी श्री शरद पवार आणि प्रतिभाताई पवार यांचं स्वागत केलं.
देशावरचा हल्ला आहे. या व्यक्तीचे कुटुंब याच्यामध्ये शहीद झाले, त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे. आणि म्हणून इथं धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाहीत. आज भारतीयांच्यावर हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्व पक्षीय समाजाद्वारे त्या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
गेल्या काही दिवसांपासून दोन जुने मित्र पुन्हा एकत्र आले असल्याचं चित्र ठाणे शहरामध्ये बघायला मिळतंय. आमदार जितेंद्र आव्हाड आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची मैत्री ही एकेकाळी जगजाहीर होती. जय आणि वीरू असं या दोघांनाही म्हटलं जायचं. मात्र मध्यंतरीच्या काळात राजकीय कारणांमुळे हे दोनही जिवलग मित्र हे वेगळे झाले आणि त्यानंतर पुन्हा एकदा गेल्या काही दिवसांपासून या मित्रांमध्ये एकत्र आल्याचं चित्र बघायला मिळतं. यापूर्वी श्री आव्हाड यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे आयोजित करत असलेल्या संस्कृती आर्ट फेस्टिवलला त्यांनी हजेरी लावून दोन्ही मित्रांनी आपल्या मैत्रीच्या आठवणींना उजाळा दिला होता. आज श्री प्रताप सरनाईक यांनी तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहून पुन्हा एकदा या मैत्रीची झलक ठाणेकरांना दाखवून दिली. आपली मैत्री जरी गेली काही दिवस पातळ झाली होती, जवळपास 9 वर्ष जितेंद्र आव्हाड आणि प्रताप सरनाईक एकमेकांशी बोलत नव्हते, तरी कौटुंबिक संबंधाचे धागे मात्र आम्ही तुटू दिले नव्हते. एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही निश्चितपणे एकत्र होतो असं श्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. जितेंद्र आव्हाड यांना ज्या ज्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं वाटत होतं त्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं देवीला साकडं देखील यावेळेस आपण घातलं असल्याचं श्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. आव्हाड यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचं तुळजाभवानी मातेचं मंदिर बनवलं आहे. आपल्याला देखील अशाच प्रकारचं मंदिर बनवण्याची इच्छा आहे. समतानगरमध्ये लवकरच आपण एकतर संगमरवर अथवा गुलाबी संगमरवरामध्ये अत्यंत सुंदर मंदिर साकारू असं यावेळेस श्री सरनाईक यांनी म्हटलं. आज एकाच दिवशी दोन ठिकाणी तुळजाभवानी मातेच्या मंदिरात आपल्याला जायला मिळतं आहे, हे आपलं भाग्य असल्याचं देखील सरनाईक यांनी म्हटलं. बघूया सरनाईक यावेळेस काय बोलतायत.
या शहराचा एक नागरिक म्हणून अतिशय भव्य आणि सुंदर मंदिर, हे असं कुठलंही मंदिर निदान ठाण्यामध्ये तरी नाही आहे जे आजच्या काळामध्ये बनवलेले, ज्याचा इतिहास हा 500 वर्षापर्यंत जिवंत राहील अशा पद्धतीचं मंदिर त्याने स्वखर्चानं बांधवलं. आणि प्रामुख्यानं हे पहिलं मंदिर आहे ठाणे महापालिका हद्दीतील की महापालिकेने त्याचे अधिकृतरित्या नकाशे मंजूर करून ते अधिकृत मंदिर म्हणून त्याला मान्यता मिळाली. त्याचे प्रकारचे नकाशे सुद्धा मंजूर झालेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी त्याला म्हणालो, आता तुझं काम झालं, कारण तुझी इच्छा पहिली पूर्ण झाली होती विधान परिषदेचा सदस्य व्हायची, आणि त्यानंतर माझी इच्छा झाली आणि मी सुद्धा भवानी मातेला आणि सिद्धिविनायकाला गाऱ्हाणं घातला आणि माझी इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे आता दुसरं मंदिर मला बनवायचं आहे. त्यामुळे मी त्याला सांगितलं, त्याने मला सांगितलं, अरे बाबा याच्याबद्दलची माहिती मला कमी आणि उदयला जास्त आहे. तर मी उदयलाही फोन करून जे मंदिर ज्याने बनवलं त्याची माहिती घेतली, कारण आता ह्याने पाषाणाचं मंदिर बनवलं तर मला तसंच न बनवता काहीतरी मार्बलचं किंवा लाल, हा पांढऱ्या मार्बलचं किंवा लाल मार्बलचं, नाहीतर लोक बोलतील की जितेंद्र आव्हाडांची ती कॉपी केली असं होता का म्हणे. हां, त्यामुळे संगमरवर किंवा गुलाबी मार्बल वगैरे वापरून आपणही आता तसंच मंदिर आम्ही समतानगरला बनवायचं मी ठरवलं आणि तो मदत करतो मला त्या बाबतीत. त्यामुळे मी जितेंद्र आव्हाडांचा मनापासून खूप खूप त्याला अभिनंदन करतो, शुभेच्छा करतो आणि भविष्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून जी काही कामं चांगली आमची चाललेली आहे त्याबद्दलही अशाच प्रकारच्या चांगल्या भावना त्यांच्याकडनं व्यक्त होतील अशी आशा आजच्या प्रसंगी <laughs> देतो. मी नशीबवान बघा किती आहे, मी धाराशिवचा पालकमंत्री आहे आणि नेमकं आजच दुपारी 3:30ला तुळजापूरला माझ्या हस्ते बस डेपोचं उद्घाटन आहे. त्यामुळे मी आता इकडनं धाराशिवला चाललो आहे आणि 3-3:30च्या दरम्यान मी तुळजाभवानी मातेच्या मंदिरात पण असेल. म्हणजे मी खरंच नशीबवान आहे की हे तुळजाभवानीचं इथलं मंदिर आणि तुळजापूरचं मंदिराचं एकाच दिवशी 4 तासाच्या कालावधीमध्ये मला तो लाभ मिळतोय. त्यामुळे मी परत एकदा आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी jewellers.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
कुठे न्याय? आपली घरं जाळली, नग्न धिंड काढली, आपल्या आया बहिणीच्या गुप्तांगात लाकडं कोंबली त्यांनी.
आज उगवला, आज उगवला समतेचा दिस दारी.
हा बाबासाहेबांचा संघर्ष आहे. हा कुणा ठराविक जाती किंवा धर्माविरुद्ध नाहीये. हा जातीवादी, धर्मांध प्रवृत्तीच्या विरुद्धचा संघर्ष आहे.
अरे, इथं रस्त्यावरती असं बोंबलत गाणं म्हणण्यापेक्षा पोटा पाण्याचं बघ काहीतरी.
माझी जिजाऊ, आई सावित्रीबाई फुले, बाबासाहेब कळले पाहिजे, त्यांचे विचार कळले पाहिजे, मगच तिच्या जिंदगीचं भलं होईल.
समाज जागृत झाला की आपली किंमत कमी होते. काही झालं तरी समाज जागृत झाला नाही पाहिजे.
यासाठी पाहिजे संघटना. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाहिजे संघटना. समाजातील प्रत्येक घटकाला आपण क्रांतीची जाणीव करून देऊ.
लढा उभारू, क्रांतीने समता प्रस्थापित करू.
संघर्ष करू,
जय भीम,
जय भीम,
जय संविधान.
ज्वलंत आहे रक्त आमचे, नाही हे पाणी, पेटवू रक्ताने आमच्या या दिशा दाही.
अन्यायाच्या वादळात जय भीम पॅन्थरचा वृक्ष खंबीरपणे उभा. एकेकाची कुंडली काढा, त्यांच्या भविष्याची काळजी आपण घेणार नाही तर कोण घेणार?
आजकाल लय गावागावातून तुमचे मोर्चे निघायला लागलेत. चरबी आली आहे तुम्हाला, तुम्ही असे नाही ऐकणार.
तू जे लिहितोस तेच घडेल असं वाटतंय का तुला?
आपण बाबासाहेबांच्या विचारांपासून भरकटत चालू असं मला वाटतंय.
इथं फक्त धर्म एक सांगितला जातो, पण त्यातल्या जाती कधीच एक नसतात.
आपला हिंसेला विरोध आहे, क्रांतीला नाही.
काही करा, ती संघटना ना आपल्या हातात आली पाहिजे.
ज्याला माणूस म्हणून जगू देत नाही ना बाकीचा समाज, तो दलित. जो सर्वार्थाने गरीब असतो तो दलित. अशा प्रत्येकासाठी आपली संघटना उभी राहणार, त्यांचं संरक्षण करणारच.
एका रात्रीत 4 महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरणाऱ्या सलमान फिरोज खान या सराईत चोरट्यास ठाणे शहर पोलिसांनी राजस्थान अजमेर येथून अटक केली. तसंच 9 गुन्हे उघडकीस आणताना 100 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्त करण्यात यश आलं. तर सलमान याच्यावर यापूर्वी मुंबईत 4 गुन्हे दाखल असल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली.
त्याला गुन्हे शाखेच्या घटक 1च्या टीमने अजमेर राजस्थान येथून ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली. या गुन्ह्याचा तपासादरम्यान एकूण त्यानं 9 गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं, ज्यामध्ये वर्तकनगर, राबोडी, कापूरबावडी, नौपाडा, कासारवडवली, डोंबिवली, मानपाडा असे 9 गुन्हे त्यांना केल्याचं निष्पन्न झालं. ज्यामध्ये गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्याप येतो 100 ग्रॅम वजनाचे 5 मंगळसूत्र, 5 सोन्याचे चेन आणि एक मोटरसायकल अशी 10,80,000चा मुद्देमाल अद्यापर्यंत जप्त झालेला आहे. या आरोपीला सध्या दिनांक 30 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी आहे. या आरोपीवर पूर्वी मुंबई येथे अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार या 4 पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचे गुन्हे या आरोपीच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगानं सदर गुन्ह्यामध्ये आरोपी सलमान फिरोज खान याला अजून कोणी मदत केली, त्याचा कोण साथीदार होता, त्या अनुषंगानं देखील तपास सुरू आहे. त्याचबरोबर सदर आरोपीनं ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, मुंबई या परिसरात अजून काही गुन्हे केले आहेत का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला ठाण्यात पुन्हा एकदा मोठा फटका बसला आहे. नौपाड्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख हे शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दाखल झाले आहेत. एकनाथ शिंदे यांनी गेल्या 2.5 वर्षात केलेलं काम बघून आपण शिंदे गटामध्ये येत असल्याचं या सैनिकांनी म्हटलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपविभाग प्रमुख प्रीतम राजपूत, विभाग प्रमुख राजेश पवार, गटप्रमुख सुधीर ठाकूर, शाखा प्रमुख दिनेश चिकणे यांच्यासह 20 पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. आनंद आश्रम येथे या पक्षप्रवेश सोहळ्याला खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नौपाडा भागातील शिवसेनेचे उपविभाग प्रमुख प्रीतम राजपूत आणि त्यांच्यासोबत इतर सर्व शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि त्यांच्या सौभाग्यवती सीमा प्रीतम राजपूत आणि सगळ्यांची नावं नरेश म्हस्के यांनी घेतलेली आहेत. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे 30-35 वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन 25 वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण 15 मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि 5 एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि 10 मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. 1998 नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काहीच चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane Paschim.